कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतातील हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले आहेत. छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी देखील धर्मासाठी बलिदान दिले. त्यांचे बलिदान आजच्या पिढीला समजावे यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे दरवर्षी धर्मवीर बलिदान मास पाळण्यात येतो. दोन हजार पंचवीस मध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस मार्च या दरम्यान बलिदान मास पाळण्यात आला आहे. दरवर्षी बलिदान मास काळात शिवप्रतिष्ठानतर्फे गावोगावी जागृती केली जाते. बलिदान मास हा मराठा योद्धा छत्रपती संभाजी महाराज यांच्या हौतात्म्याचे स्मरण करण्याचा काळ आहे. बलिदान मास काळात शंभूभक्त धार्मिक विधी करतात. संपूर्ण महिनाभर बलिदान मास पाळून शंभूराजांना श्रद्धांजली वाहिली जाते. याशिवाय अनेक ठिकाणी तरुण मंडळी आपली आवडती एखादी वस्तू किंवा पदार्थ महिनाभर वर्ज्य करून बलिदान मास पाळतात. याशिवाय दरवर्षी बलिदान मासाच्या शेवटच्या दिवशी मूक पदयात्रा काढली जाते. खेड तालुक्यात चाकाळे गावामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी बलिदान मास साजरा केला गेला. खेड तालुक्यात चाकाळे गावामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी बलिदान मास साजरा केला जात आहे. या कार्यक्रमाला गावातील अनेक शंभूभक्त तसेच ग्रामस्थ उपस्थित असतात.